छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
लोकांचे आभार मानतो की आमचे मित्र चेतन सुकाळे यांनी हा चोर दहीहंडीचा सराव चालू केलाय. त्यांना भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. त्याचा सर्वप्रथम मी आभार मानतो.
अशा चोर हंडी खरं तर आयोजक आयोजन करतात, खरंच त्याचा खूप मोठा एक बेनिफिट मिळतो गोविंदा पथकांना की ते प्रॅक्टिस त्यांची होते, त्यांचा खरा जो प्रॅक्टिसची मेहनत असते ती या सराव शिबिरात ते आपले ट्राय करू शकतात.
दरवर्षीप्रमाणे साई फाउंडेशन यांच्या सराव शिबिराला आम्ही दरवर्षीप्रमाणे येतो आणि 8 थरांची आम्ही सलामी देतो. रामनगरचा राजा हे मंडळ एक मंडळ नसून एक एकजूट आणि एकतेचं एक प्रतीक आहे आणि त्याला बळ देण्याचं काम म्हणजे साई फाउंडेशन दरवर्षीप्रमाणे करतं. आम्ही साई फाउंडेशनचे आभार मानतो, त्यांनी आम्हाला हे थर रचण्यासाठी आणि या उत्सवात सहभागी होण्यासाठी या रामनगरच्या राजाला आम्हाला बोलवलं, त्याबद्दल साई फाउंडेशनचं आणि बाबूसाहेबांचा आम्ही मनापूर्वक आभार मानतो.